हसना सीखो हसते हसते.
नमस्कार, मी मेघा शेलार तुमचं आपल्या VN Family या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आता आम्ही चाललो आहे गावाला. लगीन सराई चालू झालेली आहे, त्याच्यामुळे आता लगीन सराई एन्जॉय करायला चाललेलो आहे. चला तर आमच्याकडची लगीन सराई कशी असते याची व्हिडिओ तुम्हाला नक्की पाठवेन.
गणपती बाप्पा
मोरया. तर हे आहे आमचं गावाला जायचं सामान. तर आमचा आता हा गावाला जायचा प्रवास सुरू झालेला आहे आणि आम्ही आहोत आता बोपदेव घाटामध्ये. या घाटामध्ये 2-3 वळणं अशी आहेत की ती खूप धोकादायक आहेत, ते व्यवस्थित पार पाडावी लागतात. त्यातलंच हे एक वळण आहे जे की व्यवस्थित तिथून ड्राईव्ह करावं लागतं. जे कोणी नवीन असेल त्यांनी तर व्यवस्थितच ड्राईव्ह करावं, त्यांना व्यवस्थितच ड्राईव्ह करावी लागते. अशा प्रकारे हे आता आम्ही बोपदेव घाटामध्ये आमचा बोपदेव घाटामधून आमचा हा प्रवास सुरू झालेला आहे. आणि अजून हे एक वळण आहे की जे ते सुद्धा एक धोकादायक आहे, तिथे सुद्धा गाडी व्यवस्थित ड्राईव्ह करावी लागते. आणि इकडे आम्ही दुपारी निघालो आहे, त्याच्यामुळे खूप जास्त ऊन आहे कडक. आणि आता बसल्या बसल्या गाडीत कंटाळा येऊ नये म्हणून काय करावं, तर गाडीमध्ये जी गाणी लावतो ती गाण्यांमधलं कोणतं गाणं लागले आता ते गेस करायचं. अशी ही एक गेम आहे जी की आम्ही प्रवासामध्ये खेळत असतो. तर आता गाडीमध्ये जे कोणतं गाणं लागणार आहे ते आता बघूया आमच्या चौघांमधून कोण गेस करतं आहे. तर
साजी तुझा गजरा गजरा वाला तुझ्या वेलीत आला फुल, वेलीत आला फुल.
त्याला फुल.
अशा प्रकारे निधीने ते गाणं गेस केलेलं आहे की कोणतं गाणं आहे. आणि आता हे इथे आम्ही आता ट्रॅफिकमध्ये अडकलेलो आहे आणि हे आता आम्ही कात्रजमध्ये पोचलो आहे आणि तिथे ट्रॅफिक लागलेली आहे आम्हाला. आणि आता ट्रॅफिकमधून आम्ही बाहेर निघालो आहे तरीसुद्धा.
आया बना के दिल परदेसी हो गया.
आणि आता आम्ही आलो आहे टोल नाक्याजवळ आणि टोल नाकावर सुद्धा इथे ट्रॅफिक आहे आणि त्याच्या बाजूलाच एक गणपती बाप्पाची सुंदर अशी मस्त भव्य अशी मूर्ती आहे. आणि टोल नाक्यावर फास्टॅग लावून सुद्धा एवढी ट्रॅफिक आहे. बघा, आता इथे आपल्याला दिसतंय किती ट्रॅफिक आहे ते. आणि इथे छान असं सुंदर गणपती बाप्पाची मूर्ती आहे, ते सुद्धा आपण पाहण्यासाठी तिथे जाऊ शकतो. आणि आता आलोय आम्ही लोणावळ्यामध्ये आणि तिथली जी फेमस मगनलाल चिक्की आहे ती सगळी दुकानं आपल्याला दिसत आहेत.
रोते रोते हंसना सीखो, हंसते हंसते रोना. इतनी चाबी भरी राम ने, उतना चले खिलौना. रोते रोते हंसना सीखो, हंसते हंसते.
अशा प्रकारे अहोंना आमच्या गाण्याची खूप आवड आहे आणि गाणी बोलायची सुद्धा. आणि त्यांना पिक्चरमधल्या गाण्यांमधले सिंगर सगळे माहिती असतात. अशा प्रकारे आता आम्ही घाटामध्ये आहोत आणि पुढे एक पॉईंट आहे, तिथे खूप माकडं दिसतात, जी बघण्यासाठी मुलं खूप एक्सायटेड असतात की तो पॉईंट कधी येतोय आणि आम्हाला ती माकडं दिसत आहेत. म्हणून आता दोघंही खूप एक्सायटेड आहेत की तो पॉईंट आम्हाला कधी दिसतोय. तर बघूया आता तो पॉईंट आता जवळच येणार आहे आपल्या.
आता इकडे बघा, इथे आपल्याला माकडं दिसत आहेत, छोटी छोटी पिल्लंसुद्धा आहेत. आणि इथे जे लोक फिरायला येतात ते सुद्धा त्यांना खायला द्यायचं चालू असतं त्यांना. आणि इथे छान असं डोंगर दिसत आहेत आपल्याला. प्रकारे आता आम्ही कल्याणमध्ये पोहोचलेलो आहोत. आणि समोरच आपला दिसतोय तो दुर्गाडी किल्ला आहे, कल्याणमधला दुर्गाडी किल्ला. इथे सुद्धा आम्हाला थोडी ट्रॅफिक. आणि आता आम्ही पोचतोय आमच्या घरी फायनली. खूप उशीर झालेला आहे पोचायला, ट्रॅफिक लागलेली त्याच्यामुळे 7 तास लागले आम्हाला पोचायला. आणि आता आम्ही जातोय आमच्या घरी.
Yes. Yes. Finally.